अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
निखिलची पहिली रेडमध्ये निखिल या ठिकाणी गुणांची कमाई करतोय सातेरचे संघासाठी. नवगाव संघाकडून रेडवर राज आहे, मात्र या ठिकाणी राजला पकडून ब्लॉक केलाय राजला, एक झटका हादरा दिलाय नवगाव संघाला. चला या ठिकाणी पुन्हा रेडवर रोनक, ग्राउंड नंबर 1 वर आपण बघतोय, ज्या रोनकने जबरदस्त 2-3 रेडमध्ये सामना थोडासा पलटवण्याचा प्रयत्न केला आणि भरपूर गुणांचा जो फरक होता तो 7 वर आणून ठेवलाय. मात्र एवढ्याने रोनकचं पोट भरणार नाही आहे. पाहूया आणखीन गुणांचं पोट भरण्यासाठी रोनक काय करतो, जीवाचं रान करतो रोनक. पंचांचा निर्णय अंतिम राहील. 2 प्लस बोनस घेऊन 3 गुणांची कमाई करतो रोनक. पंचांचा निर्णय अंतिम, वेगळं काही सांगायला नको.
पहिला क्रॉस, पहिला क्रॉस इथं.
25-29. अजूनही सामन्यामध्ये ट्विट आहे, सामन्यामध्ये चुरस आहे, सामन्यामध्ये रोमांच आहे. शेवटच्या रेडपर्यंत काय होईल सांगता येत नाही. अंश विरुद्ध रोनक, खऱ्या अर्थाने हा सामना बोलता येईल. या दोन बेस्ट रायडरमध्ये सामना आहे. रोनक या ठिकाणी खोलवर जातोय. 5 विरुद्ध 1 अशी रोनकची रेड आहे. प्रत्येक रेडमध्ये 1-2 गुणांची कमाई रोनक करतोय, सतत लक्ष ठेवतोय गुणतक्त्याकडे.
26-29. खरोखर सामना रोमांचक स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय. काही क्षणापूर्वी आपण पाहिलं, 7 ते 8 गुणांच्या फरकाने ढोकोडे संघ आरामात खेळत होता. ढोकोडेच्या पेंडालमध्ये अगदी
त्यांची अजून एक लागला तर गोल्डन आहे.
Yeah.